गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाला असून सध्या विविध भागात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडत आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाने चांगले झोडपून काढले. मुसळधार पावसामुळे खरीप हंगामातील कामे खोळंबली आहेत. दरम्यान आज मंगळवारी देखील राज्यात जोरदार पाऊस होईल असा अंदाज IMDने वर्तवला आहे. भारतीय हवामान खात्याने जारी केलेल्या अंदाजानुसार आज तारीख 20 कोकण, मध्य Maharashtra त मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्यातही पावसाचा जोर वाढणार आहे. या पार्श्वभूमीवर अनेक जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. मागील आठवड्यापासून हवामानात अनेक मोठे बदल झाले असून सध्या दक्षिण बांगलादेश आणि परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र कायम आहे. आता ही प्रणाली वायव्येकडे सरकण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मान्सूनचा आस राजस्थानच्या गंगानगरपासून दिल्ली कानपूरपर्यंत कमी दाबाचे सक्रिय आहे. रायलसीमा आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती असून त्यापासून हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. त्यामुळे Maharashtra तील वातावरणात बदल झाला असून अनेक जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलंय. IMDच्या अंदाजानुसार आज कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य Maharashtra तील जळगाव, धुळे, नंदुरबार आणि सातारा जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा आहे. उर्वरित राज्यात मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. मराठवाडा, विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, सातारा तसेच सांगली जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. त्याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातही पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव जिल्ह्यात ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस पडू शकतो. दुसरीकडे विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.